रायगड पेन मध्ये वर्षवास मालिकेचे तिसरे पुष्पसंपन्न भारतीय बौद्ध महासभा या, महा या मातृसंस्थेच्या माध्यमातून रायगड जिल्हा अंतर्गत तालुका शाखा पेनच्या वतीने पेन तालुका अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत दादा सोनवणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली रविवारी दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी गोळीबार मैदान क्रांतीनगर पेन या ठिकाणी आयोजन केले होते शैलाताई रघुनाथ गायकवाड यांच्या निवासस्थानी वर्षावाचे तिसरे पुष्प गुंपण्यात आले तसेच प्रवचनकार रोकडे यांनी भगवान बुद्ध यांचा यांच्याबद्दल प्रवचन केले चांगल्या पद्धतीने बुद्धांचा सिद्धांत सर्व उपासक उपासिका यांना समजून सांगितला तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे फुल गुच्छ देऊन स्वागत देखील करण्यात आले शेवटी सरणागती घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आपला महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड पेन रायगड आपल्या वाणीतून आपल्या मुखातून जे सिद्धांत सांगितलेले आहेत त्या सिद्धांतापैकी आजचा जो कर्मसिद्धांत आहे जो तथागत भगवान बुद्धाने सांगितलेला आहे की माणसाने जीवन जगत असताना कशा प्रकारचं कर्म केलं पाहिजे काय केलं पाहिजे काय केलं केल नाही पाहिजे हे तथागत भगवान बुद्धाने या कर्मसिद्धांतातून सांगितलेलं आहे आणि म्हणून माणसाने जीवनामध्ये जीवन जगत असताना अगदी फुलासामान जीवन जगलं पाहिजे आणि कर्म करत असताना मात्र कुशल कर्म केलं पाहिजे आणि त्यासाठी तथागत भगवान बुद्धाने जरी चौऱ्याऐंशी हजार स्कंदामध्ये धम्म सांगितला असेल तरी तो सर्वसामान्य लोकांना समजावा आणि या हेतूने तथागत भगवान बुद्धाने त्या संपूर्ण चौऱ्याऐंशी हजार स्कंदाचा सार एका ओळीमध्ये जो सांगितलेला आहे तो म्हणजे सब्ब पाप कुसल सौप संपदा सचित्तपर्योधापना एक बुद्धानुशासन ही कोणतेही वाईट कर्म करू नका पाप कर्म करू नका अकुशल कर्म करू नका तर पुण्यकर्म करा पुण्याचा संशय करा आणि सतत आपलं मन हे निर्मळ स्वच्छ ठेवा आणि अशा प्रकारचा तथागत भगवान बुद्धांचा हा संदेश जो आहे तो सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया ही करत आहे हे एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धर्म आम्हाला धम्म दिला आणि तो धम्म दिल्याच्यानंतर त्याचं नेतृत्व खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या पश्चात त्यांचे चिरंजीव म्हणजे भयासाहेब आंबेडकर यशवंतजी आंबेडकर यांच्याकडं आलं त्यांनीसुद्धा खेड्यापाड्यामध्ये जाऊन या धमाचा प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचप्रमाणे भयासाहेबांच्या नंतर मेराताई आंबेडकर यांनी जवळजवळ पंचेचाळीस वर्ष या धमाचा प्रचार आणि प्रसार त्यांनी केलेला आहे करत आहेत आजही त्या करत आहेत त्या संपूर्ण वार्धक्य झालेले आहे तरीही ही धम्माचा तर प्रचार आणि प्रसार सातत्यानं चालू आहे आणि त्यांच्या पाठीशी ही संपूर्ण भारतीय बौद्ध महासभेची जी फील्ड आहे ही सतत उभी राहिलेली आहे आणि त्यांना नेटाने सहकार्य या ठिकाणी करत आहे आणि असं सहकार्य सतत या पेण तालुक्याच्या वतीनं होत आहे त्याचप्रमाणे संपूर्ण या रायगडमध्ये तशाच प्रकारचं कार्य सुरू आहे आणि ते असं सुरू राहो आणि भारतीय बौद्ध महासभेचं उत्तम असं प्रकारे काम आणि लोकांपर्यंत जनजागृती हो अशी मंगल कामना सर्वांप्रती करतो आणि जय भारत सर्वांना सविनय जय भीम या ठिकाणी भारतीय बौद्ध सभा या मातृसंस्थेच्या माध्यमातून तालुका शाखा पेणच्या वतीने पेण तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा सोनवणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या पेण तालुक्यामधील संपूर्ण ग्रामीण भागात व शहरामध्ये वर्षवस प्रवचन मालिका अतिशय जोमाने व यशस्वी पद्धतीने संपन्न होत आहे या वर्षावस प्रवचन मालिकेच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील विविध ज्येष्ठ केंद्रीय शिक्षक सर्व अभ्यासू विचारवंत केंद्रीय शिक्षिका या पेन तालुक्यामध्ये येऊन प्रत्येक ग्रामीण भागामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी चांगल्या चांगल्या विचार विषयांचे विचार या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे या पेन तालुक्यातील प्रत्येक ग्रामीण भागात जी बौद्ध अनुयायी आहेत त्यांना बौद्ध धम्म काय आहे बौद्ध धम्माची आचारसंहिता काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती काय रमाईचं महत्त्व काय या सर्व गोष्टी केंद्रीय शिक्षकांच्या माध्यमातून सर्वांना माहिती होतात त्यामुळे धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी या वर्षावास प्रवचन मालिकेच्या माध्यमातून गती मिळत आहे या ठिकाणी हे कार्य करत असताना खूप समाधान होत आहे आजसुद्धा रोखडे गुरुजी या ठिकाणी येऊन भगवान बुद्धांचा कर्मसिद्धांत हा विषय अतिशय चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केलात त्याबद्दल रोखडे गुरुजींचे सुद्धा मी खूप खूप अभिनंदन करतो आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते रघुनाथजी गायकवाड आणि शैलाताई रघुनाथ गायकवाड यांनी या कार्यक्रमासाठी अत्यंत चांगल्या प्रकारे आयोजन करून हा कार्यक्रम यशस्वी पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न केलात त्याबद्दल मी त्यांचेसुद्धा भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पेंडच्या वतीने मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो एवढे बोलून मी दोन शब्द इथेच थांबतो नमो बुद्धाय जय भीम